सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
त्या रानाला कसं जाणार आम्ही, कसं जाणार?
विद्यार्थ्यांची गैरसोय होते म्हणून पर्यायी दुसरा पूल बांधू शकता.
पूल शेजारीच व्हावा, मग ह्याच्यानंतर काय करायचं ते नंतर बघू.
हा, ह्यो पूल पाडायचा नाही आमचा. जुना पूल आहे, आम्हाला पाहिजेच. आम्हाला जायला रस्ताच नाही परत.
तर नमस्कार मंडळी, तुम्हाला हे माहीत आहे का की आपला जो तारळ्याचा पूल आहे तो पाडून या ठिकाणी नवीन पूल तयार होणार आहे. हा पूल आज पाडणार आहेत याची कोणतीही पूर्वकल्पना येथील कोणत्याही ग्रामस्थांना या ठिकाणी दिली गेली नव्हती. त्यामुळेच या ठिकाणी आज सर्व ग्रामस्थ उपस्थित झाले होते. हा जो तुम्हाला पर्यायी रस्ता केलेला दिसतोय तो सुद्धा इतका मजबूत पद्धतीने बनवला नाही. त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला कोणत्याही प्रकारचे बॅरिकेड्स लावलेले नाहीत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये ही जी व्यक्ती दिसते त्यांना बोलता येत नाही, पण त्यांच्या ज्या भावना आहेत त्या आपण समजू शकता की बाबा त्यांचं म्हणणं आहे की हा पूल पाडू नका.
आम्हाला तो चालणार नाही. तुम्ही म्हणाला आंबळ्यावरनं तिकडून त्या रस्त्यानं जावा तर ते शक्य होणार नाही.
पहिला जो पूल आहे ते न पाडता तर त्याच्या बाजूला पूल व्हावा.
हात सुद्धा लावायचा नाही जोपर्यंत क्लिअरिफिकेशन होत नाही. 2 तास 3 तास जर पाणी वर गेलं, पूल वर 2 33 वर्षात वर आला, मोठा पूल पाडायचा का तुम्ही? त्याला तिथंच कशासाठी 8 तासच काय करताय? पण हा पुलाचा मला ते द्या ना तुम्ही स्ट्रक्चर ऑडिट द्या की हा पूल खराब झालेला आहे, डेंजरस झालाय वाहतुकीसाठी. मग डेंजरस झाला तर अजून वाहतूक का चालू ठेवली तुम्ही?
पहिला नवीन पूल बांधा आणि नंतर याचं काय असेल ते बघूया. हा पूल पाडूच नका, कारण कसं आहे.
ते पाडायचं नाही, असंच ठेवायचं.
उद्या सकाळी 10:30 वाजता या पुलाच्या संदर्भात बांधकाम विभागाचे अधिकारी तारळे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी आपले विचार मांडण्यासाठी आपण सुद्धा सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे.